एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. बातमी आहे मुक्ताईनगरमधून. दोन कट्टर विरोधक मतदान केंद्रावर आमनेसामने आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील आणि एकनाथ खडसे मतदारांच्या भेटीगाठी घेताना आम आमनेसामने आल्याने गोंधळाचं वातावरण तयार झालं. एकनाथ खडसे यांनी म्हटले की आमदार मला ओव्हरटेक करून पुढे गेले, गुंडगिरी आमदारांची वाढली. एकनाथ खडसेंना माझी हवा सहन होत नाही. ओव्हरटेक करणं हा काय कायद्याचा भंग आहे का? गावात राहिलं बंद करायचं का? खडसे स्वतः रस्ता अडवताय, गुंडगिरी तेच करतायत, मी एक गरीब माणूस आहे.
त्याचा रस्ता छोटा आहे, आमदार आम्हाला ओव्हरटेक करून पुढे जाऊन थांबले, याच्यावरून या शहराला समजत आहे की कशावरचं वातावरण नाही. हेच तर गुंडगिरी संपवण्यासाठी मी मैदानात उतरलेलो आहे.
ते आता शेवटी प्रचारामध्ये ते पण आहे, मी पण आहे, आले असतील. प्रचारात यायला काही कोणाला मनाई थोडीच आहे. आता निवडणूक चालली आहे, ते सगळी यंत्रणा आहे, त्यामुळे आले असतील, त्यात काय.